परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महापुरुषांना या ठिकाणी मी तिरवार वंदन करतो. या ठिकाणी वधूवरांना शुभेच्छा देण्यापूर्वी आयुष्यात पहिल्यांदा मला असं वाटलं की या ठिकाणी मी दोन शब्द बोलले पाहिजेत. त्याचं कारण अत्यंत महत्वाचं आहे. बाबासाहेबांनी धर्मांतर केल्यानंतर आम्ही फक्त बाबासाहेबाला फॉलो केलं. छायाचित्रात बाबासाहेब स्वीकारला आम्ही, लग्नापुरता बाबासाहेब स्वीकारला, पांढऱ्या वस्त्रापुरता बाबासाहेब स्वीकारला, परंतु प्रॅक्टिकली बाबासाहेब स्वीकारण्याचं आम्ही काम केलं नाही. त्याचं सर्वात मोठं कारण चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेबांनी धर्मांतर केलं. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेबांनी धर्मांतर काय केलं यावर एक सुंदर असं विद्वता प्रचुर असं भाषण केलं, कारण ती लाईन आजच्या या मंगल परिणयाला अनुसरून आहे. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेब म्हणतात, बंधू आणि भगिनींनो, जातीला कंटाळून मी बौद्ध धर्म स्वीकारला. अगदी एक मिनिटामध्ये कृपया सगळ्यांनी या शब्दाकडे लक्ष द्यावं. हे माझं वाक्य नाही, बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेब म्हणतात, बंधू आणि भगिनींनो, अरे जातीला कंटाळून मी धर्मांतर केलं, तुम्ही सुद्धा करत आहात. आणि म्हणून धम्म हा फार पवित्र आहे. धम्म हा महासागरासारखा आहे. जसा महासागर असतो, महासागरात नदीचं पाणी मिसळतं, नाल्याचं मिसळतं, विहिरीचं मिसळतं, जेव्हा मिसळतं तेव्हा एकरूप होतं. एकदा पाणी महासागरात मिसळल्यानंतर ते पाणी नदीचं आहे का, नाल्याचं आहे का, ओढ्याचं आहे का, कोणी ओळखू शकत नाही. धम्मही तसाच आहात. तुम्ही बौद्ध झाल्यानंतर तुमची दुसरी कोणती ओळख राहत नाही. सोमस लाडवण आंदवण विणकर. तुम्ही एकदा धर्मांतर केल्यानंतर तुम्ही फक्त आणि फक्त बुद्ध असतात. पण लाजा वाटाय पाहिजे. बाबासाहेबांचं नाव घेणाऱ्याने, बुद्धाचं नाव घेणाऱ्याने जेव्हा लग्नाची वेळ येते तेव्हा हा आमचा सोयरा होय, ते आमचा सोयरा नव, हा आमचा सोयरा होय. मी म्हणतो खऱ्या अर्थाने जातीवादी मनुवादी नंबर दोन आहेत, जे आजही पोटजात मानतात. माझं मत आहे ते मनुवाद्यापेक्षाही खरे जातीवादी आहेत आणि सारा भारत बौद्ध होण्यासाठी खरा आपण अडथळा आहोत जे पोटजात मानतात ते. आजचा साधा मंगल परिणय नाही, हा परिवर्तनवादी मंगल परिणय आहे. सारा भारत बौद्धमय होण्याच्या दृष्टिकोनातून टाकलेलं पहिलं पाऊल आहे, कारण हा पोट जातीमध्ये विवाह आहे. तुम्हाला सांगतो खऱ्या अर्थाने तुम्ही खरंच बाबासाहेब आणि बुद्धाचे अनुयायी उपासक असाल तर या मंगल परिणयाला साक्षी ठेवून एवढी शपथ घ्या, उद्या माझं पोरग लग्नाला आलेलं असेल, पोरगी लग्नाला आलेले असेल, देताना दोनच गोष्टी विचारेल, तो बुद्धिस्ट आहे का आणि नंबर दोन तो माणसाची अवलाद आहे का. हे जर तुम्ही विचारत जर नसाल आणि पोटजात जीवन ठेवत असाल आणि पोट जातीमध्ये लग्न करत असाल तर तुमच्या एवढं पापी कोणी नाही. तुम्ही धम्माचा सर्वात मोठा अडथळा. माझा दावा आहे या लग्नापासून प्रेरणा घेऊन आपण सर्व जण, कारण इतर लोक धर्मांतर करताना आम्हाला म्हणतात, अरे तुमच्या धर्मात काय सगळं नाटक आहे, कसं काय? आम्ही जर धर्मांतर केलं, उद्या आमची पोरगी लग्नाला आली, कोणाला देऊ आम्ही? तुमचं तुम्हाला जमत नाही तर आमचं काय घेऊन बसलात? आणि मग मायानो आणि बहिणीनो, पाया पडतो आणि हात जोडतो, बुद्धाला आणि बाबासाहेबाला साक्षी ठेवून आपण आता शपथ घ्या की हे आपले नाटक जे भीती आपण बौद्ध धर्मामध्ये पाडल्यात, मुळात बौद्ध धर्मात जातच नाही, जातीला कंटाळून बाबासाहेबांनी धर्मांतर केलं. आजपासून सर्वांनी खरंच बुद्धाचे पाईक असाल, बाबासाहेबांचे उपासक असाल तर ही घाण डोक्यातून काढून टाका आणि महासागरासारखा बौद्ध धर्म होण्यासाठी सर्वांनी आता फक्त बुद्धामध्ये द्या. पोरगी देताना एवढंच विचारा, तो बौद्धिस्ट आहे का? आपण शंभर टक्के हे कशाला अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोघांनाही शुभेच्छा देण्यापूर्वी मी तथागताचरणी प्रार्थना करतो की यांना उत्तम आयुष्य लाभू दे, याचा संसार उत्तम होऊ दे, हे कुटुंब समाजापुढे एक आदर्श निर्माण करेल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यांना होणारा पुढील वारसा सतरा आठ एकोणीसशे बावन्न ला सिद्धार्थ कॉलेज मुंबईला बाबासाहेब म्हणतात, खऱ्या अर्थाने मला तुम्ही तुमचा उद्धार करता समजत असाल तर मला डोक्यावर घेऊन नाचू नका, डोक्यात घाला. ज्यांनी ज्यांनी बाबासाहेब डोक्यावर घेऊन नाचविला ते नाचे झाले, ज्यांनी ज्यांनी बाबासाहेब डोक्यात घातला ते I S आणि I P S झाले. याच्या पोटी येणारा वारसा हा बाबासाहेब डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा डोक्यात घालेल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि परत दोघांना मंगल परिणयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.